आज 10 सप्टेंबर हवामान अंदाज काय होईल आपल्या
कुठं
सोलापूर?
सध्या आता पाऊस नाही तुमच्याकडे, पाऊस आता कमी होणार आहे, थोडा राहील विखुरलेला.
हां.
तर मग आणखीन 2 दिवस आहे तुमच्याकडे, समजा 11 आणि 12 पर्यंत. ते भाग बदलतच आहे, सर्वदूरचा नाही एवढा.
11. हां.
आणि 13पासून मग चांगला असं तसं तर 12लाच ऊन पडणार आहे, कडक ऊन पडणार आहे उन्हाळ्यासारखं.
हां.
उन्हाळ्यात जसं ऊन असते का तसं ऊन लागणार 8 दिवस. तितक्याच उडीद सोयाबीन ज्यांची आली तर घ्या काढून.
हां, ठीक आहे साहेब. आणि नंतर कधी वाढेल पाऊस?
मग 20च्या नंतर येणार, 1 22ला येणार आहे, 23, 24, 25ला येईल.
20च्या नंतर का? हां हां हां.
आणि पुढच्या महिन्यात पण जास्त आहे आणखी.
पुढच्या महिन्यात पण आहे का?